देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वातील महायुतीच्या सरकारमध्ये दुसऱ्यांदा उपमुख्यमंत्री झालेल्या अजित पवार यांना तब्बल एक हजार कोटींचं गिफ्ट मिळालंय. बेनामी मालमत्ता खरेदी केल्याच्या आरोपावरून पवार कुटुंबियांची एक हजार कोटींची मालमत्ता आयकर विभागानं महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये असताना जप्त केली होती. आता तीन वर्षांनंतर अजित पवार महायुतीत सेटल झाल्याची एकीकडे खात्री पटत असताना आयकर विभागानं त्यांची ही मालमत्ता सीलमुक्त केली आहे. त्यामुळे या दोन्ही घटनांचा काही संबंध आहे का, अशी चर्चा आता महाराष्ट्रात सुरू झाली आहे. काय आहे हे संपूर्ण प्रकरण जाणून घेऊयात Mission Politics मधून. नमस्कार, मी समीक्षा. भाजपनं दोन हजार तेवीस मध्ये अजित पवारांना महायुतीत का घेतलं असे प्रश्न वारंवार विचारले जात होते. भाजप प्रेमी मतदारांसोबतच राष्ट्रीय स्वयंसेवक संघानंही याबाबत भाजपला जाब विचारला होता. विशेषतः लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रात भाजपला जो पराभव पत्करावा लागला, अब की बार चारसो पार हे मोदींचं स्वप्न जे अपूर्ण राहिलं त्याला अजित पवारांशी हात मिळवणीच जबाबदार असल्याचं सांगितलं जात होतं. पण भाजपच्या डोक्यात काही वेगळंच विचार सुरू होते. काहीही झालं तरी केंद्रात मोदींचं सरकार येईल याबाबत त्यांना खात्री होती. पण काळजी होती ती महाराष्ट्रात पुन्हा सरकार येण्याची व महाविकास आघाडी दिवसेंदिवस अधिक बळकट होत चालल्याची. या दोन्ही गोष्टी साध्य करण्यासाठी भाजपनं दोन हजार तेवीस मध्ये शिंदे सेनेची नाराजी पत्करूनही अजित पवारांना सत्तेत घेतलं. बरं, अजित पवारांबद्दल संघ व भाजप प्रेमींना इतकी अलर्जी असण्याचं काय कारण होतं? तर अजित पवारांवर झालेले सत्तर हजार कोटी रुपयांच्या सिंचन घोटाळ्याचे आरोप, राज्य सहकारी बँकेतील घोटाळ्याचे आरोप भाजपच्याच नेत्यांनी दस्तूर खुद्द पंतप्रधान नरेंद्र मोदी व मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या आरोपांवरून राळ उठवली होती. मग तरीही आपण भ्रष्टाचाराचे आरोप असलेल्या अजितदादांना सोबत कसं काय घेऊ शकतो असा भाजप प्रेमींचा प्रश्न होता. पण भाजपला विधानसभेत एक हाती सत्ता हवी होती, त्यासाठी अजित पवारांची गरज होती. तसंच दुसरा मित्रपक्ष शिंदे सेनेनं आता ऐन शपथविधीपर्यंत जे रुसवे फुगवे करून भाजपची कोंडी करण्याचा प्रयत्न केला, त्या संकटाचं पूर्वानुमान गृहीत धरून तिसरा हुकुमी एक्का हाताशी असावा म्हणूनच अजित पवारांना भाजपनं जवळ केल्याचं मानलं जातं आणि त्यांचं हे नियोजन अगदी बरोबर ठरल्याचं आताच्या परिस्थितीवरूनच दिसून येत आहे. एकनाथ शिंदेंनी कितीही रुसवे फुगवे केले तरी त्यांच्याशिवाय व अजित पवारांच्या मदतीनं भाजप सत्तेत पाच वर्ष निर्धोक बसू शकतो हे आता सर्वांच्याच लक्षात आलंय. आता राहिला प्रश्न अजित पवारांवरील भ्रष्टाचाराच्या आरोपाचा.
तर हळूहळू त्यातूनही अजितदादांना व त्यांच्या शिलेदारांना क्लीन चिट मिळण्याची किंवा देण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. यापूर्वी छगन भुजबळांची ईडीनं सील केलेली संपत्ती मुक्त करण्यात आली होती. त्या पाठोपाठ आता अजित पवार व त्यांच्या कुटुंबियांच्या नावं असलेली एक हजार कोटींची आयकर विभागानं सील केलेली संपत्तीही नुकतीच मुक्त करण्यात आली आहे. त्यांच्या विरोधात केलेल्या आरोपांबाबत भक्कम पुरावेच नसल्यानं न्यायालयानंही ही मालमत्ता मुक्त केल्याचा निर्णय दिल्याचं त्यासाठी कारण दिलं जातंय. हे नेमकं प्रकरण काय आहे ते आपण समजून घेऊयात. राज्यातील महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये अजित पवार उपमुख्यमंत्री असताना सात ऑक्टोबर दोन हजार एकवीस मध्ये आयकर विभागानं बेनामी मालमत्ता प्रतिबंधक कायद्याअंतर्गत एक हजार कोटी रुपयांपेक्षा जास्त किमतीची मालमत्ता जप्त केली होती. या कारवाईमध्ये महाराष्ट्र आणि मुंबईतील अजित पवार यांचे नातेवाईक, बहिणी आणि जवळच्या सहकाऱ्यांसह त्यांच्याशी संबंधित लोकांची निवासस्थानं आणि कार्यालये यांची झडती घेण्यात आली होती. मात्र यातील एकही मालमत्ता थेट अजित पवार यांच्या नावावर नाहीये, पण त्यांच्या पत्नी सुनेत्रा पवार, मुलगा पार्थ पवार व इतर नातलगांच्या नावावर ही संपत्ती आहे. म्हणजे ही संपत्ती अजित पवारांच्या कुटुंबियांचीच आहे. दिल्लीतील बेनामी मालमत्ता व्यवहार प्रतिबंधक अपीलीय न्यायाधिकरणासमोर हा खटला सुरू होता, पण नंतर बेनामी मालमत्ता व्यवहार प्रतिबंधक अपीलीय न्यायाधिकरणानं पुराव्याअभावी आयकर विभागाचे दावे फेटाळले होते. सादर केलेल्या कागदपत्रांमध्ये कोणतीही अनियमितता आढळली नाही. अपीलकर्त्यानं सादर केलेल्या कागदपत्रांमधून त्यांनी कोणताही बेनामी व्यवहार केलेला नसल्याचं दिसतंय. या प्रकरणातील मालमत्तेसाठी सर्व व्यवहार कायदेशीर तसंच बँकिंग प्रणालीद्वारे केले गेले आहेत. त्यामुळे अजित पवार, सुनेत्रा पवार आणि पार्थ पवार यांनी बेनामी मालमत्ता खरेदी करण्यासाठी निधी हस्तांतरित केलाय असं म्हणता येणार नाही, असा निर्णय न्यायाधिकरणानं दिलाय. त्यामुळे पवार कुटुंबियांच्या मालमत्तांवरील सरकारचं नियंत्रण आता दूर झालं आहे. महायुती सरकारमध्ये दुसऱ्यांदा उपमुख्यमंत्री होताच अजित पवारांना हा मोठा दिलासा मिळाल्यानं आता या निर्णयावर टीका होतीये. न्यायालयाच्या निर्णयावर आक्षेप असण्याचं कारण नाही, मात्र सरकारी यंत्रणांनी त्यांच्यासमोर सादर केलेले पुरावे आरोप सिद्ध करण्यास पुरेसे नसल्याचा ठपका न्यायालयानं ठेवला आहे. म्हणजेच सत्तेत आल्यानंतर तपास यंत्रणा अजित पवारांबाबत मवाळ भूमिका घेतेय का, अशी शंका व्यक्त केली जाते. उद्धव सेनेच्या सुषमा अंधारे यांनी एक पोस्ट केली आहे. कालच अजित पवारांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली आणि आज लगेचच अजित पवारांची आयकर विभागानं जप्त केलेली संपत्ती सही सलामत त्यांना परत केली. खरं म्हणजे लोकशाहीच्या बळकटीकरणासाठी अजित पवारांनी जो अत्यंत कष्टानं लढा दिला होता त्या लढ्याला एका अर्थानं यश प्राप्त झालेलं आहे. हा लोकशाही बळकटीकरणाचा, महाराष्ट्राच्या विकासाचा अत्यंत खडतर लढा याच्या आधी सुद्धा लढवला गेला आहे. भावना गवळी, यशवंत जाधव, रवींद्र वायकर, राहुल कनाल सह काही चित्रविचित्र लोकांनी सुद्धा मोठ्या हिमतीनं हा लढा दिला होता. या शूरवीरांनी मोठ्या ताकदीनं हा पराक्रम बजावला होता. त्या सगळ्या शूरवीरांचं खूप खूप अभिनंदन आणि त्यांचा लढा यशस्वी करण्यासाठी भारतीय जनता पार्टीनं सगळ्या स्वायत्त यंत्रणांना सगळे नियम बाजूला ठेवून माणुसकीच्या भावनेतून हे निकाल चालवायला मदत केली. आता अशा टीका तर होतच राहतील, त्यानं अजित पवारांसारख्या नेत्यांना काही फरक पडेल असं वाटत नाही. पण भ्रष्ट नेत्यांना आमच्या सरकारमध्ये थारा नाही असं सांगणाऱ्या फडणवीसांनी व भाजपनं भ्रष्ट नेते कमी करण्याऐवजी त्यांच्यावरील भ्रष्टाचाराची प्रकरणं निकाली काढण्याची मोहीम तर सुरू केली नाही ना, अशी शंका या निमित्तानं उपस्थित होतीये.